नात्यात तलप असावी चहासारखी, रोज घेतला तरी न जाणारी. प्रेम. प्रेम ही अतिशय सुंदर फिलिंग आहे. असं प्रेम तिच्यावर झालं की परत कधीच कुणावरही प्रेम होऊ शकत नाही. प्रेम कुणावर झालं तर ते फक्त एकदाच होतं. त्या व्यक्तीशिवाय कोणतीच व्यक्ती मनात स्थान मिळवू शकत नाही. तो तिच्याशिवाय आणि ती त्याच्याशिवाय राहूच शकत नाही. प्रेम म्हणजे एकमेकांच्या चुकांकडं दुर्लक्ष करून फक्त एकमेकांसाठीच्या एकमेकांच्या आवडीनिवडी जपणं. प्रेम कधीच सोडून जात नाही, तर कधी गैरसमज झाले तर थोड्या कालावधीसाठी दुरावा येऊ शकतो, पण तो दुरावासुद्धा येणं महत्त्वाचं असतं, कारण त्याशिवाय प्रेमाचं, त्या व्यक्तीचं आपल्या मनात काय स्थान आहे, ती व्यक्ती आपल्या आयुष्यात किती महत्त्वाची आहे हे तेव्हाच खऱ्या अर्थानं समजतं. म्हणूनच म्हणतात की प्रेम हे मनावर हक्कानं राज्य करत असतं. प्रेम म्हणजे आपल्या पार्टनरला न सांगताही सगळं काही समजणं. प्रेमाबद्दल बोलायला खूप काही असतं, पण तेच शब्दात मांडणं खूप अवघड असतं. म्हणूनच आयुष्यात मनापासून प्रेम एकदा तरी नक्की करून बघा, तुम्ही सगळी कोडी सुटून जातील. हे ईश्वर रूप आहे, त्याची तुलना कधीच होऊ शकत नाही. प्रेम अमर्याद अफाट आहे. प्रेम करा, मनापासून करा, एकमेकांच्या सहवासातून आणि संवाद साधून निभावून न्या. आयुष्य प्रेममय करा. अजून कितीही प्रेमाबद्दल बोललं तरी कमीच आहे, कारण प्रेम ते शब्दात मांडणं खूप कठीण आहे. खचलेल्या पुरुषाच्या तुटलेल्या आत्मविश्वासाला हिंमत देण्याचं काम त्याच्यावर प्रेम असणारी स्त्रीच करू शकते. भेट महत्त्वाची असते, कारण भेटीनंतर नातं नव्यानं बहरतं. तिला माझ्यासाठी आवरता येतं, मला तिच्यासाठी तिला सावरता येतं. काही जण आयुष्यात असतात पण आयुष्यातच नसतात. कुणी आवडणं हे प्रेम नाही, तर त्या व्यक्तीशिवाय दुसरं कुणी न आवडणं हे खरं प्रेम आहे. महत्त्वाचं असतं महत्त्वाचं असणं स्वतःसाठी. जगासमोर कणखर असणारी व्यक्ती हक्काच्या व्यक्तीबाबत हळवी असते. कुस्करलेल्या फुलांच्या वेदनाही सुगंधी असतात.